एक समय पर एक शानदार और समृद्ध नगरी हुआ करती थी, लेकिन आज यह खंडहरों में तब्दील हो चुका है।
तर नमस्कार सर्वांना, मी आयुध अभिजित मुळे. तर तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
भारतीय पुरातत्व सर्वेक्षण द्वारा लगाए गए एक चेतावनी बोर्ड के अनुसार सूर्यास्त के बाद इस किले में प्रवेश वर्जित है।
तर मी आज शाळेला गेलो नव्हतो कारण मी आजारी आहे, त्यामुळे माझी बहीणच फक्त शाळेत गेलती.
कारण, यहाँ के निवासियों और पर्यटकों का मानना है कि किले में कुछ अलौकिक शक्तियां हैं जो अंधेरा होते ही सक्रिय हो जाती हैं।
आणि हे बघा, इथं माझे बहीण आणि पप्पा कसे बसलेले आहेत, यूट्यूब जोडून रहस्यमयी जागाबद्दल बघत आहेत.
कहते हैं कि एक जादूगर ने राजकुमारी रत्नावती के प्रति अपने असफल प्रेम के कारण इस किले पर श्राप दिया था।
तर मी तर काय दिवसभर झोपूनच होतो.
जादूगर की मृत्यु के बाद भी उसकी आत्मा इस किले में भटकती रहती है।
तर माझी मावशी आलेली आहे, आठवभर आठवडाभर झालेला आहे.
भानगढ़ के हर कोने में आपको एक गूंज सुनाई देगी, एक ऐसी गूंज जो आपको इस जादूगर
तर हे बघा, इथं माझी मम्मी आणि मावशी झोपलेली आहे कशी. हा का मम्मी तोंड लपवत आहे आणि मावशी ही तोंड लपवत आहे.
जो इन छतों को
हे बघा <laughs> हे बघा कसे बसलेले आहेत. तर मी तर दिवसभर झोपूनच होतो कारण मी आजारी आहे.
धरोहर है।
तर हे बघा कसे लाजून, ही मावशी तर बघा कशी लाजून आतमध्ये बसलेली आहे. तर तर हे बघा, माझे नवीन हेलिकॉप्टर कालच आलेले आहे. ए माझ्यासोबत काय झालं ते माहिती का तुम्हाला? मी काल हेलिकॉप्टर उडवत होतो तर माझ्याकडून एका घरावर जाऊन क्रॅश झालते आणि जेव्हा मी ते आणायला गेलतो तेव्हा त्या घराला कुलूप होते. मला खूप कसतरी व्हायला लागलं, पण तोपर्यंत ते काका आले आणि मला हेलिकॉप्टर दिले, तेव्हा मला खूप आनंद झालता. आणि हे बघा माझी मावशी कशी इकडं बघते माझ्याकडे काय बोलतोय म्हणून. आणि हे बघा मम्मी ही इथे माझ्याकडे हसत हसत बघत आहे. तर आताच मी जेवण केलेलं आहे आणि बाहेर ऊन आहे पण खूप थंडी वाजत आहे. हे बघा किती ऊन आहे पण घरात खूप थंडी वाजत आहे. तर गाईज मी इथं बस गाईज मला इज्जतच नाही करत. तर गाईज मी चेष्टा करत होतो. तर कशी वाटली माझी ॲक्टिंग तर नक्की कमेंटमध्ये सांगा. हे आहे आमची गॅलरी. कसा आहे व्ह्यू गॅलरीचा? हे बघा इथून सगळी झाडं चालू होतात. हे बघा, हे बघा, हे आहे क्रिसमसचं झाड. आता क्रिसमस आलेलं आहे दोन दिवसावर, पंचवीस तारखेला. तर तर यावर्षी खूप आम्ही मोठा साजरा करणार आहे क्रिसमस. तर चला आज जाऊया त्यांच्यासोबत बसूयात, जरा गप्पा मारूया. तर गाईज हे खूप घाणेरडे आहेत, खूप म्हणजे खूप घाणेरडे आहे. ही मावशीला मी चिडवल्यामुळे मावशी आतमध्ये जाऊन रडत बसलेली आहे. कशी अशी रडते. कुत्र सुद्धा बाहेरून तिला बघून रडायला लागलेला आहे. कुत्र सुद्धा इमोशनल झालेला आहे. कुत्र सुद्धा इमोशनल झालेला आहे गाईज. तर गाईज हे मला खूप चिडवत आहेत. तर आता बघा ही मावशीला मी कसा चिडवतो आणि ती कशी हसते.
हो का? न चिडवताच हसायला लागलेली आहे. आणि हे बघा माझी मम्मी इथं. हे बघा कशी आहे, कशी आहे. तो काही येडपाट. मावशी काय खूपच लाजायला लागलेली आहे कॅमेराला बघून. तर मला इथून उठून जावं लागतंय वाटतंय.
और भूगर्भ शास्त्रियों की रिपोर्ट से भी यही पता चला कि समुद्र में बाद में उसी जमीन को वापसी मिली।
तर गाईज, हा माझा पहिलाच व्लॉग आहे. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा.
सोनल मैपिंग से यह भी पता चला कि जैसे जैसे समुद्र का
Bye guys.